कार्यक्रमामध्ये नंबर वन Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
अत्यंत प्रतिष्ठेची बनलेल्या राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना यांच्यामध्ये झालेल्या लढतीत शिंदे सेनेचे उमेदवार किरण सामंत यांनी मागील तीन टर्म आमदार असलेल्या राजन साळवी यांचा सुमारे एकोणीस हजार सहाशे ऐंशी मताधिक्याने दणदणीत पराभव करत विधानसभेत दमदार एंट्री केली आहे.
विजन हे विकासच असेल. त्याच्यामध्ये शैक्षणिक, आरोग्य, त्याचप्रमाणे कला, क्रीडा, सांस्कृतिक, बेरोजगारी, बरेचसे महिला सक्षमीकरण आहे किंवा महिलांची सुरक्षा आहे, पर्यटन, या बऱ्याच बाबींमध्ये मी काम करेन.
मतदारांनी यंदा तुम्हाला चांगला कौल दिलेला आहे. मतदारांचे बद्दल काय आभार व्यक्त कराल?
सर्वप्रथम मी मतदारांचेच आभार मानले आणि मतदारांनी दाखवलेला विश्वास हा मी त्यांचा विश्वासास पात्र ठरणार.